ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर सांगलीच्या राजकारणात भूकंप. सचिन सांवत, स्नेहल सांवत यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल होण्याच्या प्रक्रियेदरम्यानच राजकीय घडामोडींना मोठा वेग आला आहे. अशाच पार्श्वभूमीवर भाजपला रामराम करत सांगलीतील महत्त्वाचे आणि महापालिकेचे सत्ता केंद्र बदलणारे माजी नगरसेवक सचिन सांवत आणि त्यांची पत्नी माजी नगरसेविका स्नेहल सचिन सांवत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. काल रात्री पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला.
या पक्षप्रवेशामुळे सांगलीच्या राजकारणाला नवी दिशा मिळाल्याचं बोललं जात आहे. सावंत दाम्पत्यांसोबत काँग्रेसचे माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याशिवाय शहरातील विविध भागातील अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश करून पक्षबळ वाढवलं आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्यासह पक्षाचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घडामोडीमुळे महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलणार असल्याचं स्पष्ट संकेत दिसत असून आगामी निवडणूक अधिकच चुरशीची होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.